नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 23 जानेवारी, पाहूया टॉप 10 घडामोडी. वाल्मिक कराड याचा खंडणी प्रकरणातील जामीन अर्ज मागे घेण्यात आलाय. वाल्मिकच्या वकिलांनी हा अर्ज मागे घेतलाय. जामीन अर्जाच्या सुनावणीसाठी 2 तारखा झाल्यानंतर आज सुनावणी होणार होती. त्यामुळे कराडला जामीन की MCR होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र वाल्मिकचे वकील अशोक कवडे यांनी जामीन अर्ज मागे घेतलाय. जामीन अर्ज मागे घेण्याचं कारण गुलदस्त्यात आहे. मात्र कराड याने अर्ज मागे घेतल्याने आता आश्चर्य व्यक्त होताना दिसतोय. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार आणि शरद पवार हे विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून एकाच व्यासपीठावर दिसून येत आहेत. मात्र दोन्ही नेते एकमेकांशी बोलणं अथवा एकमेकांच्या शेजारी बसणं टाळत आहेत. आज पुण्यातील एका कार्यक्रमात दोघांचीही आसन व्यवस्था ही शेजारी करण्यात आली होती, परंतु अचानक आसन व्यवस्था ही बदलण्यात आल्याने सर्वांच्याच भुवया उंचवल्यात. यावर अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलंय आणि ते म्हणाले, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना शरद पवारांशी बोलायचं होतं. मी शरद पवारांशी केव्हाही बोलू शकतो, म्हणून बाबासाहेबांना मध्ये बसवलं. मी तिथे असलो तरीही मला बोलता येत होतंच. माझा आवाज एवढा आहे की 2 खुर्च्या सोडून तिसऱ्याला माझा आवाज जाऊ शकतो. बाबासाहेब पहिल्यांदा सहकार मंत्री झाले, त्यामुळे त्यांना तो आधार दिला पाहिजे, असं विधान त्यावेळी अजित पवार यांनी केलंय. अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनचा खास हस्तक डीके याला आता अटक झाली आहे. खंडणीच्या गुन्ह्यात त्याला पुन्हा एकदा अटक झाली आहे. एका हॉटेल व्यावसायिकाला खंडणीसाठी धमकावल्याच्या आरोपात त्याला अटक करण्यात आली आहे. 2.5 कोटीची खंडणी मागितल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात देखील आली आहे. मुंबई गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधात पथकाने ही कारवाई केली आहे. डीके राव आणि 6 जणांना खंडणी विरोधी पथकाने आता अटक केली आहे. डीके रावला 2017 सालच्या खंडणीच्या गुन्ह्यात 2022 साली हायकोर्टाकडून जामीन मिळाला होता. डीके राव आणि त्याच्या सहकाऱ्यांवर मोका अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली होती. डीके राव पुन्हा एकदा मुंबई पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. बाळासाहेबांचा एक विचार होता. बाळासाहेबांना ढोंग आवडत नव्हतं, ते ढोंगांवर हल्ला करणारे नेते होते. या देशात हिंदुत्वाच्या नावावर ढोंग सुरू झालाय, याचा प्रतिकार उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना करते. अमित शहा आणि नरेंद्र मोदींना माझं आव्हान आहे की हे ढोंग बंद करा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा भारतरत्न सन्मानाने गौरव करा. गेल्या काही काळात मोदी शहा आल्यापासून राजकीय स्वार्थासाठी नियम डावलून भारतरत्न दिला जातोय, पण ज्याने या देशात हिंदुत्वाचं बीज रोवलंय आणि वाढवलंय त्या बाळासाहेब ठाकरेंना अजून भारतरत्न का दिला नाहीये? 2026ला बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होणार आहे, त्याआधी त्यांना भारतरत्न देणं गरजेचं आहे, असं विधान खासदार संजय राऊत यांनी केलंय.
पुण्यातील एका कार्यक्रमात पवार काका पुतण्या हे एकत्र दिसून आलेत. यावरून आता शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलंय. आता यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलेल्या वक्तव्याने सर्वांच्याच भुवया आता उंचावल्यात. नाशिक दौऱ्यावर आज आमदार रोहित पवार आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला असता अजित पवार आणि शरद पवार यांच्याबाबत त्यांनी कुटुंब म्हणून एकत्र आले पाहिजे हे वाटतं, मात्र दोन्ही पक्ष एकत्र येणं हे अवघड आहे. एका पक्षाला विचार सोडावे लागतील तर दोन्ही पक्ष एकत्र होतील. पवार साहेब हे एक विचार पुढे घेऊन जात आहेत, पण अजितदादा आणि शरद पवार हे दोन्ही मोठे नेते आहेत, हे याबाबत निर्णय घेतील असं विधान त्यावेळी रोहित पवारांनी केलंय. अभिनेता सैफ अली खानला बघितल्यावर मला संशय आलाय, खरंच चाकू मारला की ॲक्टिंग होती असं वक्तव्य करत भाजपचे नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्यावरून शंका व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. अभिनेता सैफ अली खानच्या घरात घुसून एका बांगलादेशी चोराने त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला. सुदैवाने तो या हल्ल्यामध्ये बचावला गेला. 6 दिवसांच्या उपचारानंतर सैफ अली खान याला लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज देखील देण्यात आला. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संजय निरुपम यांनी देखील सैफ अली खानच्या चाकू हल्ल्यावर संशय व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता भाजपचे नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी देखील या हल्ल्यावर आता भाष्य करत संशय व्यक्त केला आहे. कॉमेडियन कपिल शर्मासह बॉलिवूडमधील 3 कलाकारांना ईमेलद्वारे धमकी देण्याचा प्रकार आता समोर आलाय. कपिल शर्मा व्यतिरिक्त राजपाल यादव, कोरिओग्राफर रॅमो डिसोजा आणि सुगंधा मिश्राला देखील ईमेलद्वारे धमकी देण्यात आल्याचं समोर येत आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत मुंबई पोलिसांनी आता तक्रार दाखल करून तपास करण्यास सुरुवात केली आहे. या सर्व कलाकारांना ईमेलद्वारे धमकी मिळाली आहे आणि ईमेलच्या शेवटी बिश्नोईच्या नावाचा देखील उल्लेख केलाय. प्राथमिक तपासामध्ये संबंधित मेल पाकिस्तानातून पाठवण्यात आल्याचा दावा असून या प्रकरणी पुढील चौकशी देखील सुरू झाली आहे. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणी अधिक माहिती आता समोर येते. सैफ अली खानवर झालेल्या प्राणघातक हल्ल्यानंतर 4 दिवसांनी मुंबई पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद उर्फ विजय दास असं ह्या आरोपीचं नाव असून आता चौकशी दरम्यान विजय दास हा बांगलादेशी असल्याचा एक ठोस पुरावा पोलिसांच्या हाती लागलाय. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद याचा वाहतुकीचा परवाना देखील समोर आलाय. हा परवाना बांगलादेशातील असून त्यावर नाव, पत्ता, जन्मदिनांक तसंच इतर माहिती देखील नमूद करण्यात आली आहे.
उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यात देशभरातील भक्तांचा मेळा जमलाय. विविध क्षेत्रातील नागरिक येथे भक्तिभावाने स्नान करतात. समाजसुधारक आणि प्रसिद्ध लेखिका सुधा मूर्ती यांनी या महाकुंभ मेळ्यात हजेरी लावून भक्तांना प्रसाद वाटला. ह्या प्रसादाचं वाटप करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. हिरवी साडी आणि खांद्यावर काळी बॅग आणि त्याचबरोबर केसात पिवळ्या रंगाचा गजरा घालून अत्यंत साध्या पद्धतीने या भक्तांशी देखील त्यांनी संवाद साधलाय. महाकुंभ मेळ्यातील त्यांच्या ह्या कृतीचं आता सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. टीम इंडियाने सूर्यकुमार यादव यांच्या नेतृत्वात 2025 या वर्षाची सुरुवात विजयाने केली आहे. टीम इंडियाचे इंग्लंडच्या पहिल्या T20 सामन्यात 7 विकेट्सने विजय मिळवला. इंग्लंडने टीम इंडियाला विजयासाठी 133 धावांचं आव्हान दिलं होतं. टीम इंडियाने हे आव्हान 3 विकेट्स गमावून 12.5 ओव्हरमध्येच पूर्ण केलं. अभिषेक शर्मा हा टीम इंडियाच्या विजयाचा नायक ठरलाय. अभिषेकने एकूण 70 धावांची वादळी खेळी केली आहे. टीम इंडियाने या विजयासह 5 सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली आहे. टीम इंडियाने या विजयासह इंग्लंडने 2011 साली केलेल्या पराभवाचाही वचपा काढलाय.